नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्यासह दोघांविरोधात खंडणी तसेच एकाच्या जमिनीचा बेकायदा ताबा घेतल्याप्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमिनीचा बेकायदा ताबा घेतल्यानंतर पाच कोटी चाळीस लाख रुपयांचे भाडे खंडणी स्वरूपात उकळण्यात आले. तसेच तक्रारदाराकडे जमिनीच्या नियोजित विकसनासाठी एक कोटी ऐंशी लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बंडू आंदेकर, मनोज वर्देकर यांच्या विरोधात खंडणी वसूल करणे, त्यांच्या जमिनीचा बेकायदा ताबा घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एकाने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपींनी तक्रारदाराच्या जमिनीचा बेकायदा ताबा घेऊन पाच कोटी चाळीस लाख रुपये भाडे स्वरूपात उकळले. जमिनीच्या नियोजित विकसनासाठी आरोपींनी एक कोटी ऐंशी लाख रुपयांची खंडणी मागितली असल्याचे तक्रारदाराने फिर्यादीत म्हटले आहे. आंदेकर टोळी गणेशपेठेतील मासळी बाजारातील विक्रेत्यांना धमकावून दरमहा हप्ता घेत होती. या टोळीने धमकावून खंडणी उकळली असल्यास पोलिसांकडे तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यानंतर समर्थ पोलीस ठाण्यात तक्रारदाराने या टोळीविरोधात खंडणी तसेच जमिनीची बेकायदा ताबा घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या टोळीने धमकावून अनेकांकडून खंडणी उकळल्याचा संशय आहे. आंदेकरच्या घरातून जमीन व्यवहारासंदर्भातील कागदपत्रे जप्त करण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.